अरे विद्या, अ विद्या, विद्या, अ विद्या, अरे गोपालची आई.
काय झालं? काऊन एवढा गल्ला करून राहिली?
अरे म्हटलं आपल्या सुनबाईच्या सुनबाईची ते आईची मावशी आहे की नाही, त्याची आजी वारली. चला बरं, अर्जंट जा लागते आपल्याला. आणि त्या सुनबाईली बी घे.
हो बाबा, काय सांगता? मग आपल्याला जा लागेल मग आता आताच निघा लागेल.
हो, आताच निघा लागते, चाल लवकर अर्जंट.
पण सुनबाई कोणती? एक, दोन, तीन, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर.
अरे आपल्या गोपालची लक्ष्मी प्रियंका, दोन नंबरची.
अरे बापरे, तिची आई म्हणेच बापा लग्नात माई आई म्हणे लय बिमार आहे म्हणे. आ आ, म्हणे तिची आई. आ, बापा, आ, चला मग चला, अ, सांगतो मी तिले.
हो चाल चाल लवकर चाल, सांग तिले, चाल कर तयारी कर.
पण का हो, अ, तिले घ्यास लागेल म्हणा, पण अ, छायाची तब्येत बी बरोबर नाही आहे, तू विठ्ठलही घरी नाही आहे आणि गोपाल तर त्याचं दुकान सोडतच नाही आणि किशोर आहे तर बायकोच घेऊन खाता नाही लग्न झालं तर, आणि मंदाशे तर काही कामाच्याच नाही आहेत. आता करावं काय मग, आता कसं करू मी, मला याच लागेल नाही की नाही?
आता कशी गोष्ट करून राहिली तू? आपलं काम आहे पहिल्या दिवशी जाणं, तिले बी घे सुनबाईले. तसं तर गोपालचं बी काम आहे, पण तो म्हणते बाबा तुम्ही आहे जा तुम्ही, मी तेरवीवर जाईन.
हो ना, एवढे जण गेलं म्हणजे घरचं हे होते ना. अं, बरं बरं ठीक आहे, मी सांगतो तिले प्रियंकाले. आई काय झालं? अय आली काय तू? अं, मी तुलेच बोलायला येऊन राहिली होती. प्रियंका कर बरं तयारी लवकर लवकर, आपल्याला जायला लागते जरा गावाले. आई गावाले कुठं?
हा बाई प्रियंका, आता ते तुझ्या आजीची तब्येत नाही आहे बाई बरोबर, आजीची तब्येत तुझ्या बरोबर नाही आहे, अर्जंट आपल्याला निघा लागते.
आजीची तब्येत मग यवतमाळवाली आजी काय बाबा?
हो हो बाई, यवतमाळवाली आजी.
अं, हो काय बाबा, अं, पाहायला जायला लागते मग जाऊ ना बाबा, उद्या गिद्या जाऊ ना, आज ताईची तब्येत बरोबर नाही आहे.
हा नाही बाई, आजच जायला लागते, जरा तब्येत जास्त आहे, सिरियस आहे.
हो काय बाबा? अ, अ, तब्येत सिरियस आहे, तुम्हाला फोन आला होता काय? अ, म- माझ्या आईला फोन करा ना मग, माझ्या आईला सांगा ना. अ, म- म- माझी आई गेली की नाही काय माहीत.
हो, ते भावाचाच फोन आला होता मला, तुझी आई गेली, तुझी आई तुझा भाऊ बी गेला. अं, चाल आपण चाल बरं पटकन बाई, कर बरं तयारी कर बरं. अं, तुझी आई, मी आणि आपण तू, आपण तिघ जण जाऊ.
अं, लय खराब आहे का बाबा तब्येत? काही झालं नाही पाहिजे माझ्या आजीले, माझ्या आजी लय चांगली आहे बाबानं, काही झालं नाही पाहिजे, माझी आई खचून जाईन मग. काही होत नाही म्हणजे आता काय होईन झाल्यावर नाही. कर बरं तयारी कर लवकर लवकर. देवा माझ्या आजीला काही नको देऊ रे बाबा, माझी आजी गेली म्हणजे माझ्या आईचा सहारा चालला जाईल.
अव तेजस्विनी अं, बाई अं, हे पाय अं, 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 हे पाय अं, ते बाबा मी आणि प्रियंका आम्ही गावाला चाललो. अं, म्हणू नको प्रियंकाले, पण हे पाय. काय झालं आई? अं, म्हणजे काय झालं? काय म्हणू नको? गावाला कुठे चालली आई तुम्ही? अहो तेजस्विनी, तिची आजी मेली, प्रियंकाच्या मायची माय, तर जा लागत नाही का बाई पूर्व्याले? तर मग ते सासरे मी आणि प्रियंका चाललो. आणि छाया डोकं दुखून राहिलं बाई, वर उलट्या होऊन राहिल्या तिले. हा ऊन लागलं का काय लागलं काय माहीत, तब्येत खराब आहे तिची. तर ते हाय झोपेल घरात. हम्म. आणि विठ्ठल आहे गावाले जाईल. हा आणि आम्ही तिघं चाललो, आम्ही संध्याकाळपर्यंत चाललो येऊन जाऊ. मग आता मंदा श्वेता आहेत घरी, किशोर आहे आणि तू आहे, अं, सांभाळून घेशील ना बाई तेवढं घर? हो काही? अरे बापरे, नाही नाही मी काही गोष्ट काढत नाही ताईजवळ, ताई रडत बसतील अजून इथंच. अं, ठीक आहे ठीक आहे तुम्ही जा, बिंदास जा तुम्ही, मी आहे ना आई, मी सर्व सांभाळते, जा तुम्ही जा. अं, इकडची अजिबात चिंता करू नका, जा तुम्ही शांततेत जा आणि शांततेत या. अं, हो बाई हो, हा सांभाळजो बाई सांभाळजो. आता टाईम असा आला म्हणून जा लागते, नाही तर कालच तू आली ना आज मला जा लागून राहिलं, म्हणशील की सगळे कामं माझ्या अंगावर टाकून गेली माई सासू. नाही आई, तर तुम्ही तरी काय करणार आहे, आणि वेळच तसा आला. नाही आई मी आहे ना, मी मी सांभाळते, मंद देशात राहायला पण सांभाळते आणि सर्व सांभाळते, जा तुम्ही जा. बरं बाई निघतो मग. हा हो आई हो. बापरे, आता आई इथं गेल्या गावाला आणि बाबा पण गेले आणि दादा पण घरी नाही आहेत. म- मला नाही का साडीमध्ये कामच नाही सुचत, किती क- अवघडल्यासारखं होऊन राहिलं मला, असं वाटतं मी पडतो का काय, असं करू का? अं, मी नाही काय साधेच कपडे घालते माझे, काय होते कोणी घरात पण नाही आहे. हां म्हणजे नंतर मग चेंज करून टाकीन हे सगळेजण आले म्हणजे. काय करू, यांना विचारू का कडे? यांनाच विचारते. अहो अहो मी काय म्हणते, अहो किशोरजी, किशोरजी.
काय झालं तेजस्विनी, काय म्हणते?
अहो म्हटलं आई आणि बाबा आणि प्रियंका ताई ते गेले गावाला, प्रियंका ताईची आजी वारली म्हणे. अं, मग आता मीच आहे घरी आणि छायाची तब्येत बरोबर नाही आहे. तुम्हाला काही करून देऊ का? माझे सर्व कामं राहिले, काही नाश्ता पाणी चहा करून देऊ का तुम्हाला?
अगं नाही नाही, अगं मला पण अर्जंट जावं लागते, मीटिंग आली अर्जंट मला अकोल्याला, संध्याकाळी वापस येतो मी पाच वाजेपर्यंत.
बापरे, अं, पाच वाजेपर्यंत येता तुम्ही? बापरे, इतका वेळ मी काय करू एकटी घरात?
अगं एकटी कुठे आहे तू? मंदा दीदी आहे, श्वेता दीदी आहे, मस्त लेडीजच आहे तुम्ही सर्व, मस्त मजा करा.
अं, नाही हो, भरपूर कामं पडलेत. अं, मी काय म्हणत होती, साडीने मला सुचत नाहीत हो कामं, अजिबात सुचत नाहीत मला साडीने कामं. तर मी असं करू का, आज कोणी घरी नाही आहे तर मग मी माझे माझे डेलीचे कपडे घालू घालू शकते का?
हो घाल ना, काय हरकत आहे. अगं घरी कोणी नाही आहे, जेंट्स कोणी नाही आहे, फक्त तुम्ही लेडीजच आहे. तर मग काय, अं, दार वगैरे बंद कर आणि तुझे डेलीचे कपडे घालून घे आणि कामं कर. तुझ्या आईकडे जे कपडे तू घालत होती ते कपडे घालून घे, कोणी नाही आहे घरी, बाया बायाच आहे तुम्ही.
अं, हो thank you. तेच म्हटलं मला सुचत नाही हो या कपड्यांनी, तसं पण कोणी नाही आहे म्हणा, मंदाताई आणि श्वेताताईच आहे, चालून जाते. मग मी मग मी घालते हं, आणि सर्वजण आहे संध्याकाळी घरी म्हणजे चेंज करून टाकेल मग.
हा हो हो ठीक आहे ठीक आहे.
श्वेता, आई गेली म्हणते गावाले, प्रियंकाची आजी वारली म्हणते, माहित आहे का तुला? हो, आईने सांगितलं ना, चालली होती त्यावेळेस. अं, तिघं पण गेले ती, आई बाबा आणि प्रियंका. मग आता घरी कोणीच नाही, तोही गेला म्हणते. किशोर म्हणते अकोल्याला मीटिंग आहे त्याची. हो, आणि ते छाया झोपून आहे आज, डोकं दुखरायला म्हणते माझं. कशाचं काही डोकं गिक ग, नुसतं नाटके आहेत तिचे, ड्रामा ड्रामे की नाही ती तर ड्रामा करू राहिली ड्रामा. आज चांगली खाते पिते, काय डोकं दुखू राहिलं तिचं? नाहीतर काय, नुसतं खाता खाता माज येते तिथे यांना. चांगलं खायला भेटते, चांगला ऐशो आराम आहे, आपल्या पप्पाच्या जीवावर ऐशो आराम करतात, मग काय आहे माजल्या. कशी ग मम्मी तू, मावशी कशी ग तू, मामीला खरंच त्रास होत आहे. ए गप ग, खूपच चबरी झाली की तुझी मुलगी श्वेता. हं? मावशी मामीची चमची कुठली सल्ली मोठी, मामीला त्रास होत आहे म्हणते. मोठ्याच्या मधात लहान नाक खूप सुनी, मला नाही आवडत. बघ माझी तनू बोलते का मधा मधात, तू तर खूपच चबरी झाली बाई, खूपच हिला आवर जरा. अगं तिच्या हातावर गेली ती, सारिकीवर, तिच्या बापावर, चबऱ्या वाणाची खानदानावरच गेली. कशाला मला मधात बोलते का तू, चुप बस ना. मम्मी मला खूप भूक लागली, मम्मी मला जेवायला पाहिजे. एक गप ग, थांब जरा. श्वेता, हा चान्स आहे, कोणी घरी नाही आहे म्हटलं, चांगला त्रास देऊ द्या तेजस्विनीला. <laughs> हे पा पोरींनो, मामीला सता वाजा म्हणा, मामी आम्हाला मॅगी करून दे, मामी आम्हाला पावभाजी करून दे, मामी आम्हाला डोसा करून दे, मामी आम्हाला पिझ्झा करून दे. <laughs> सर्व मागा तिला करून जा, चांगलं तिला पागल करून सोडा. मावशी पण एकच बाई एवढं कसं काय सर्व करेल? का नाही करू शकत? का धाड भरली तिला करायला? करू शकते, करू शकते. आवाज दे तिला, बरोबर कामं सांगू आपण तिला. नाही मावशी, मी नाही देत कोणाला विनाकारण त्रास देऊ नये. बाई श्वेता, तुझी पोरगी खूपच अगाऊ आहे बाई, खूपच अगाऊ, खूपच अगाऊ बोलून राहिली ती. जाऊ दे, मूर्ख आहे ती. ए तेजस्विनी इकडे ये ग, ए तेजस्विनी. काय काय ताई, तुम्ही मला आवाज दिला ताई? बाप रे, काय घातलं तू हे? कसे कपडे घातले तू हे? तुझं काल लग्न झालं ना आणि तू आज हे असे स्कर्ट घालून फिरून राहिली, निर्लज्ज. अ, ताई ताई कोणी घरी नाही आहे ना जेंट्स, आई बाबा पण घरी नाही आहे, फक्त आपण तिघीच तर आहे. पण छाया इथे झोपले आहेत, त्यांची तब्येत खराब आहे. तर ताई प्लीज मला घालू द्या ना ताई, म्हणजे मला सुचत नाही हो ताई साडीनी. मग सगळेजण संध्याकाळी घरी आले म्हणजे मी ही काढून टाकीन आणि साडी घालीन, प्लीज ताई. का गं ये, घरी कोणी नाही आहे म्हणजे त्याचा काय फायदा घेणार आहे का तू? आम्ही आहे ना घरी, हं? आम्ही आहे ना घरी, आम्ही नंदा आहे ना तुझ्या. आणि का गं साडीनं सुचत नाही म्हणते काम, तुला काय आधी प्रॅक्टिस नाही ती करायला पाहिजे का साडी घालून कामं करायची? हां, सहा महिन्यापासून लग्न ठरलेलं आहे ना तुझं, काय एवढे दिवस काय केलं का तू? हां, एवढे दिवस काय केलं? साडी घालून पाहायची, कामं करून पाहायचे घरात. आता एवढ्यावर म्हणते सुचत नाही म्हणते मला, आम्ही काय करू सुचत नाही तर? हे बाय, असे ढंगणे आमच्या घरी चालणार नाही म्हटलं. तुझ्या दोन जेठांना पाहिलं तू साडी घालतात म्हणून त्या ड्रेस घालत नाहीत त्या अजिबात. आणि तू कालची आली खाना मागून तिखट झाली का गं? तुझ्या हाताची मेहंदी नाही गेली अजून आणि तू ड्रेस घालून राहिली.
सांगू का तुझ्या मम्मीला फोन करून की आमच्या घराची चालरीत मोडून राहिली म्हणून, ही आमच्या घरावर कलंक लावून राहिली म्हणून? नालायक मूर्खा, तुझी हिंमत कशी झाली का ड्रेस घालायची? चल जा पटकन ते कपडे चेंज करून आण. आणि हे पाय, पहिले माझ्यासाठी चहा, श्वेतासाठी कॉफी आणि या दोघी पोरींसाठी मॅगी बनव छानशी. आणि हो, ते झाल्यानंतर पावभाजी बनव, समजलं ना? आणि पूर्ण घर झाडू पोछा भांडे कपडे सर्व चकचक झाले पाहिजे. संध्याकाळचा स्वयंपाक पण झाला पाहिजे, समजलं ना? हां, आई येईपर्यंत सर्व झालं पाहिजे म्हटलं. मग म्हणजे सांगितलं नाही. आणि जरा पटपट हात चालव म्हटलं, झोपून काढायची आम्हाला. नंदाय आम्ही तुझ्या ननदचा काही पाहून पण करावं, काही करावं, यांना मान पण द्याव, ते तर नाही. ड्रेस घालून मटकूर आली, बावळट नालायक. तुझ्या मायनं हे शिकवलं का गं तुला? ताई तुम्ही माझी आई कशाला काढता, माझ्या आईला कशाला बोलता, माझ्या आईनं काय केलं? हो का, तुझ्या आईचं एवढं पाणी येते का तुला? मग कामं कर ना पटपट, कशाला तुझ्या आईचा उद्धार करून राहिली इथं? चल जा पटकन साडी घालून ये आणि पटकन कामं कर. ताई कसा झाला चहा सांगा. काय आहे हे, एकदम बकवास बकवास चाय बनवला. हे चहा पण करता येत नाही का गं तुला? हा, किती बकवास चहा बनवला. हे शिकवलं तुझ्या मायबापानं तुला? हा, हे शिकवलं काय? साधा चहा पण करता नाही येत तुला? हा तर नट्टापट्टा करायला सांगा तिला नालायकला. ताई काय झालं हो, एवढा चांगला चहा बनवला मी, तुम्ही कप फेकून दिला. अ, फेकून येते काय करू, किती बकवास चहा बनवला तू. काय झालं हो मंदाताई, काऊन कप फोडला तुम्ही? आली काय महाराणी आली? हा, डोकं दुखून राहिलं तर तुझं नाटक्या मनाची ड्रामा क्वीन. हा, तिला चहा बनवायला लावला मी तेजस्विनीले, तिनं काय काय बनवून आणलं तर तू तर झोपून राहिली होती. तेजस्विनी काय झालं? अहो ताई, मी यांनी मला चहा बनवायला लावला आणि म्हणे पावभाजी बनव, पिझ्झा बनव, नूडल्स बनव, सर्व बनव म्हणे, चहा बनव, कॉफी बनव. ताई एवढे कामं करून राहिले मला, मला साडीवर कामं पण सुचत नाही. मी साडी सोडून ठेवली होती, ड्रेस घातला होता, यांनी मला ड्रेस पण चेंज करायला लावला आणि आता चहा चांगला बनवला बरं, तरी म्हणतात की चहा चांगला नाही झाला, कप फोडून टाकला. पा कशा त्रास देऊन राहिला मला. जाऊ दे, त्यांचं कामच आहे त्रास देणं, जाऊ दे, तू जाय जाय तू घरात, मी करतो काय करायचं ते, जाय तू, पाहतो मी यांनी काय करायचं ते. नाही हो ताई, तुमचं डोकं दुखून राहिलं, तुम्ही आराम करा, मी करते ना, पण मला सुचू देऊन नाही राहिला या. ए उचल तर कप उचल आधी, मग गप्पा कर त्यासोबत. आई वळण नाहीये, नुसतं खायला पाहिजे. बस झालं श्वेताताई आता. हां, कालच आली म्हटलं लग्न करून, ते एवढं नका करू, थोडंसं तुम्ही करून लागलं म्हणजे काय होणार आहे? आम्ही कशाला करू, दोन दोन भाव असल्यावर आम्ही कशाला करू? आमचं माहेर आहे म्हटलं हे, आम्ही करत गिरत, समजलं काय? आणि तुला काय धाड भरली का? डोकं दुखून राहिला म्हणते नाटक्या वराचे. तुला वाटलं देराणी आली आता मस्त आराम खा म्हणून डोकं दुखून राहिलं, डोकं दुखून राहिलं करतं, हां बहाणा करतं. तू आराम खातो ना, आम्हाला काय कामाला लावता का काय? चालली मोठी कामं कर काम कर करून राहिली आम्हाला. जाय दोघी मिळून पटकन स्वयंपाक करा, आता भूक लागली आम्हाला, आणि जरा चांगला करा.